अनेकांना गोड गैरसमज असतो की मला एकच मुलगा आहे, इच्छापत्राची काय गरज आहे, माझी जी काय प्रॉपर्टी ती माझ्या बायकोची आणि माझ्या मुलाची किंवा मुलाची, अनेकांची.
मुलाचे. बऱ्याच वेळेला असं होतं की म्हणजे आज एखादा व्यक्ती आहे आणि त्याला एक मुलगा असेल तर मग त्या मुलाच्याच नावाने सगळं जाणार आहे, मग मला विल करायची काय गरज आहे?
आता महत्वाची गोष्ट काय होती, बाबा तू आहे तिथपर्यंत सगळ्यांना माहिती आहे ना की तुला एकच बायको, एकच मुलगी आहे किंवा एकच मुलगा आहे. तुझ्या पश्चात ज्या वेळेला तुझी बायको आणि मुलगा तिथे जातो बँकेत किंवा कुठे की आम्हीच वारस आहोत, त्याला समोरच्याने विचारलं कशावरून, कशावरून तू एकच बायको आहे, दुसरं खातं कशावरनं नाही, कशावरनं तू एकच मुलगा आहे, दुसरा अजून एक मुलगा तो चिडून निघून गेलेला आहे तो कशावरनं नाही.
हां.
आता याचं उत्तर कोण देणार? नाही नाही, आमचं आम्हीच आहोत आणि तुम्ही तर बेनिफिशरी आहात, तुम्ही तर बोलणारच ना तुम्हीच आहात म्हणून. त्या उरलेला कुठे आहे, ते उरलेला सांगणार कसा, हे अवघड आहे.
हां, त्यावेळेला तर काय नाही, अवघड आहे.
आणि इच्छापत्र हे त्याच्यावरचं योग्य असं उत्तर आहे की बाबा जो व्यक्ती गेला त्यांनी सांगितलं त्याला एकच बायको आणि एकच मुलगा आहे.